नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट अटॅकमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिकाच नव्हे तर जेवढ्या महाराष्ट्रामधील महानगरपालिका आहे आणि विशेषतः अ ब क वर्गातील यांच्या अतिक्रमण विभागावर. तर ह्या ज्या महाराष्ट्रामधील अ ब क वर्गातल्या महानगरपालिका आहे, मी ड वर्गातल्या महानगरपालिकेसाठी बोलत नाही, कारण की त्यांचा तेवढा अतिक्रमण विभाग जो आहे तो तेवढा सक्षम नसतो किंवा कारवाईसाठी त्यांच्याकडे ज्या साहित्य आहे, जे पॉवर्स आहेत ज्या अ ब क महानगरपालिकांकडे असतात, जो अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, तो वर्ग ड वर्गातल्या महानगरपालिकांकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात नसतो. त्यामुळे मी अ ब क महानगरपालिका ज्या आहेत वर्गातील, ज्या 10 महानगरपालिका येतात महाराष्ट्रातल्या, ज्यामध्ये आपली नवी मुंबई महानगरपालिका पण येते ऑफकोर्स, तर ह्यांच्या जो अतिक्रमण विभाग आहे यांचा तो त्याच्या संदर्भात बोलणार आहे. काय होतं की सातत्याने आपण बघतो की कोविड नंतर, विशेषतः कोरोना नंतर, लॉकडाऊन नंतर जे काही मध्यमवर्गीय आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील जी लोक आहेत, ते म्हणजे त्या कुटुंबियांचे थोडी आर्थिक परिस्थिती जी आहे ना ती थोडी डालमोल झालेली आहे, थोडी आपण बोलतो ना ती खालावलेली आहे. सर्वांना माहिती आहे की थोडे फिनान्शियल क्रायसिस पण आपल्या देशामध्ये सुरू आहे आणि याचा थेट जो अटॅक आहे किंवा जो थेट परिणाम आहे ना तो सर्वात अगोदर ह्या मध्यमवर्गीय कुटुंबियांवर आणि आर्थिक दुर्बल घटकातील त्या कुटुंब आहे त्यांच्यावर होतो. मग लोक काय करतात की रस्त्याच्या बाजूला फुटपाथवर छोटे मोठे व्यवसाय थाटतात. आता हे व्यवसाय इलिगल आहेत असं सांगितलं जातं, मग त्यांच्यावर कारवाई केली जाते आणि फुटपाथवर आणि रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या ह्या लघु उद्योग, लघु व्यवसाय जे आहेत त्यांच्यावर कारवाई करून अतिक्रमण विभाग आपली पाठ थोपटावून घेत असतो. आता कायद्यासमोर सर्व समान असतात, सर्वांना माहिती आहे. भारतीय संविधानाचा आर्टिकल अनुच्छेद 14 सांगतो की कायद्यासमोर सर्व समान, कायद्याच्या पुढे कोण मोठं नाही, कोण छोटं नाही. जो कायदा खिशामध्ये 10 रुपये बाळगणाऱ्याला जो कायदा लागू आहे तोच कायदा खिशामध्ये 1 कोटी रुपये बाळगणाऱ्याला सुद्धा लागू आहे. म्हणजे खिशामध्ये म्हणजे अकाउंटमध्ये आपण बोलू शकतो ना, तर तुम्ही सांगता की खिशामध्ये 1 कोटी रुपये कसे बसतात. तर मुद्दा असा आहे की अतिक्रमण विभाग सातत्याने कारवाई करतो. फेरीवाल्यांवर कारवाई केली, फुटपाथवर बसणाऱ्या कारवाई केली, रस्ता मोकळा केला, हे मोकळा केला, म्हणजे असे मस्त PR कडून त्यांच्या जनसंपर्क विभागाकडून बातम्या येत असतात, ते मग फोटो दाखवले जातात, काही व्हिडिओ पाठवले जातात आणि अतिक्रमण विभागाने काय मोठा तीर मारला असं दाखवलं जातं. मग त्यातले जे उपायुक्त आहे अतिक्रमणचे, मग काही संबंधित वॉर्ड ऑफिसर आहे, assistant commissioner, assistant municipal commissioner आहे अतिक्रमण विभागाचे, सर्व आपापले कर्मचारी एकदम हवेमध्ये असतात. खूप काहीतरी कारवाई केली मोठी म्हणून काही लोक एकदम खुश असतात की रस्ता मोकळा झाला, पण तो रस्ता तुम्हाला माहिती आहे असे असे 1-2 तासासाठी परत तशी आहे रे माझ्या मागल्या ती गोष्ट होते. परंतु आजचा मुद्दा असा आहे की हाच अतिक्रमण विभाग महानगरपालिकेचा जेव्हा मोठ्या बिल्डरांना, मोठ्या मॉल्सला वाणिज्य स्वरूपात म्हणजे जे कमर्शियल प्रॉपर्टीज आहेत, वाणिज्य मालमत्तांना जेव्हा नोटिसा पाठवतो, बेकायदेशीर बांधकाम चालू आहे हे त्यांच्यासमोर दिसतं, बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे हे त्यांना त्यासमोर दिसतं, त्यांना नोटिसा पाठवतो. मग त्या नोटिसीनुसार म्हणजे MRTP ऍक्टच्या खाली ते नोटीस पाठवतात महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग ऍक्टच्या अंतर्गत. मग त्याच्यानुसार हे कारवाई का करत नाही? तुकाराम मुंढे जेव्हा नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त होते, 2017ची गोष्ट आहे, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये नोटिसा पाठवल्या गेल्या अतिक्रमण विभागाच्या मार्फत. या वाणिज्य स्वरूपातील जे काही अतिक्रमण होतं, बेकायदेशीर बांधकाम होतं त्यांना, त्यामध्ये मग पोटमाळे आले, त्यामध्ये मार्जिनल स्पेसचा वापर आला. म्हणजे मार्जिनल स्पेसचा वापर याच्यासाठी बोलतो, उल्लेखित करतो की मार्जिनल स्पेस जो आहे तो त्या ठिकाणी, त्या मार्केटमध्ये, त्या दुकानामध्ये येणाऱ्या लोकांसाठी जो आहे तो भ्रमण करण्याची जागा आहे. त्याच्यावर काय होतं की हे लोक वाणिज्य जे दुकानदार आहेत, जे गाळेधारक आहेत, ते अक्षरशः परमनंट कन्स्ट्रक्शन करतात आणि ती जागा अडवून घेतात. आणि ह्याच्याकडे अतिक्रमण विभाग विविध प्रकारच्या प्रकारे विशेषतः दुर्लक्ष करतो. ते जाणून बुजून करतं का त्यांचं आर्थिक देवाणघेवाण असते ह्याच्याविषयी काडी मात्र आम्हाला माहिती नाही. पण लोक बोलतात, चर्चा असते की अरे ह्या मार्जिनल स्पेसवाल्या जे वापर करतात, गाडीधारक आहे, दुकानदार आहेत, त्यांना महिन्या महिना 5-6 हजार रुपये हे वॉर्ड ऑफिसला, त्या संबंधित अधिकाऱ्याला जात असतात, त्याच्यामुळे हे काय कारवाई करत नाही. मग असं आपण बघितलं की 3 किंवा 5 हजार रुपये हे जर देत असतील तर फक्त नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा विचार केला ना तर महिन्याला जर आम्ही नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेव्हा फिरतो, पनवेल महानगरपालिकामध्ये क्षेत्रामध्ये फिरतो, ठाणे महानगरपालिका क्षेत्र बघतो, तिकडे KDMC बघतो, पलीकडे मीरा भाईंदर आहे ते बघतो आम्ही, उल्हासनगर महानगरपालिका पाहतो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिका आहे, छत्रपती शिवाजी महाराज संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे, नागपूर महानगरपालिका आहे. तर साधारणपणे ह्या महानगरपालिकांचा जर एक म्हणजे मी व्हिजिट केलेली आहे त्या ठिकाणी खूप वेळा वृत्तांकनाच्या अनुषंगाने, कार्यक्रमाच्या अनुषंगाने, तर पाहिलेलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मार्जिनल स्पेसचा वापर परमनंट कन्स्ट्रक्शन करून केला जातो. तर तुम्हाला सांगतो, एक महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका जर आपण फक्त बघितली तर कमीत कमी 30 ते 40 कोटी रुपयांची उलाढाल हे बेकायदेशीर मार्जिनल स्पेस किंवा बेकायदेशीर पोटमाळे, बेकायदेशीर बांधकाम करणारे वाणिज्य मालमत्तांमधील हे यांच्याकडून महानगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या म्हणजे अतिक्रमण विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना यांच्या दरम्यान होते. किती? 30 ते 40 कोटींची महिन्याला. म्हणजे वर्षाची सरासरी आपण पाहिली तर साधारणपणे 250-200 कोटीच्या वरती हा आकडा जातो. म्हणजे आणि गेल्या अनेक वर्ष ही उलाढाल यांच्यामध्ये व्यवहार सुरू आहे अशी चर्चा आम्ही ऐकलेली आहे. आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं एव्हिडन्स नाहीये, मात्र हे आहे कारण की चर्चा याच्यासाठीच होते सामान्य नागरिकांमध्ये.
की समोर जर दिसते की मार्जिनल स्पेसमध्ये परमनंट कन्स्ट्रक्शन केलेलं आहे संबंधित गाळेधारकाने, संबंधित वाणिज्य स्वरूपातील जी मालमत्ता त्याच्या मालकाने किंवा त्याचा वापरकर्त्याने, तर त्याच्यावर वर्षानुवर्षे कारवाई होत नाहीये. मग सामान्य नागरिकांना वाटणार असं कारवाई होत नाही याचा अर्थ काहीतरी आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक भ्रष्ट व्यवहार महानगरपालिका आणि संबंधित गाळेधारकामध्ये होत आहे. म्हणजे रस्त्यावरच्या लघु उद्योजक, लघु व्यावसायिक यांच्यावर कारवाई करायची, त्यांना पळवायचं, पिटवायचं, त्यांचा माल जप्त करायचा, माल उचलून फेकून द्यायचा, खराब करायचा. आणि याच्या अगोदर अजून एक सांगतो गोष्ट की नवी मुंबई महानगरपालिकेचा आपण विचार केला किंवा इतर महानगरपालिकांचा जरी विचार केला तरी सुद्धा, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचं उदाहरण सांगतो, 2000 साल 2000 रोजी जेवढे लायसन्स दिले होते फेरीवाल्यांना, त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं लायसन्स फेरीवाल्या विक्रेत्यांना दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे मग विक्रेते वाढत चालले आहे. मग ते वसुली विसुली हा स्थानिक लोकांचा तो विषय वेगळा आहे. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्ही फेरीवाल्यांवर, रस्त्यावरच्या पदपथांवर बसणारे लघु उद्योजक आहेत ज्यांचा त्या व्यवसायावर उदरनिर्वाह चालतो, कारण की मी खूप वेळा पाहिले की जेव्हा अतिक्रमण विभागाची गाडी येते ते अक्षरशः पळापळी करतात, त्यांचा माल इकडे इकडे पूर्ण विखुरला जातो, म्हणजे नुकसान होतं त्यांचं. त्या दिवशी हे लघुउद्योजक काय, त्यांचं कुटुंबीय काय खात असेल, त्यांचा किती मोठा आर्थिक फटका त्यांना लागत असेल. कारण की जिथपर्यंत आम्हाला माहिती आहे तर हे लोक महिन्याला 3 ते 4 टक्क्याने व्याजाने पैसे उचलतात आणि आपला धंदा सुरू करतात किंवा चालवतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा महानगरपालिकेकडून कारवाई होते आणि सातत्याने तुम्ही पहा कधी पण यांच्यावरच कारवाई, महिन्यातून जर 5 कारवाई या नवी मुंबई महानगरपालिकेच्या किंवा कोणत्याही महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने केलेल्या असतील तर त्याच्यापैकी 4 कारवाया ह्या फेरीवाल्यांवर, पदपथांवर, फेरीवाले जे आहेत रस्त्याच्या बाजूला बसलेले लघुउद्योजक आहे, लघु व्यावसायिक आहेत त्यांच्यावर केलेले असतात. आणि एकमेव कारवाई कुठेतरी घर जाऊन एक फक्त जेसीबीने फावडा मारून यायचा आणि फक्त ती बिल्डिंग काय पाडायची नाही, कोणतं अतिक्रमण असेल, बिल्डिंग बांधत असेल बेकायदेशीर, त्याला फक्त एक फटका मारून यायचा आणि परत यायचं, एवढंच फक्त असतं. आणि ती परत 2-3 महिन्यानंतर ती बिल्डिंग उभी केलेली असते. आपण सातत्याने पाहत आहोत. आम्हालाही जे फोटो येतात, आम्ही जेव्हा MRTP नोटीसच्या आम्ही RTI मध्ये मागितलेल्या की आणि कारवाई केलेल्या ज्या गोष्टी मागितल्या तेव्हा आम्हाला जाणवलं की हे नोटीस पाठवतात, कारवाई करतात आणि पुन्हा फक्त कारवाई काय असते की एखादा कोणता तरी माळा तोडायचा, ते पण गॅलरी तोडायची आणि पुन्हा मग ती बिल्डिंग मस्त इमारतबारे उभी असते, त्याचे फ्लॅट विकले जातात सर्व रंगलोटी करून. एखादा फ्लॅट काय जे संबंधित अतिक्रमण विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्याच्या पण नावावर असतो असं पण आम्हाला कळतं, चर्चा आहे ही. पण ही जी स्पष्टता दिसते की कमर्शियल प्रॉपर्टीवर कारवाई का केली जात नाही, फक्त फेरीवाल्यांवर हे छोट्या छोट्या व्यावसायिकांवर कारवाई करून अतिक्रमण विभाग उपायुक्त आहेत, त्याचे आयुक्त जे कर्मचारी विभाग अधिकारी आहेत, HODs आपण बोलतो त्या भागातले, त्या त्या वॉर्ड ऑफिसरचे, हे लोक जर आपली पाठ थोपटवून घेत असतील गोरगरीब जनतेवर कारवाई करून, तर ही खूपच लांछनास्पद गोष्ट आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण की तुम्हा अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना जो पगार मिळतो तो कायद्यानुरूप सर्वांवर कारवाई करावी यासाठी मिळतो, ना बल्कि फक्त गोरगरीब जनतेवर कारवाई करावी यासाठी मिळतो. त्याच्यामुळे थोडीशी तरी लाज, लज्जा, शरम बाळगावी आणि ज्याप्रमाणे ज्या हिरिरीने अतिक्रमण विभागाचे अधिकारी कर्मचारी जे रस्त्याच्या बाजूला बसणाऱ्या गोरगरीब जनतेवर कारवाई करतात, तेवढीच आत्मीयतेने, तेवढ्याच प्रामाणिकपणाने, तेवढ्याच खरेपणाने वाणिज्य मालमत्तेमध्ये बेकायदेशीररित्या केलेलं बांधकाम, अनधिकृत केलेलं बांधकाम, मार्जिनल स्पेसमध्ये परमनंट कन्स्ट्रक्शन केलेलं जे असतं त्याच्यावर कारवाई करण्याची थोडीशी हिंमत दाखवावी. तेव्हा आम्ही विचार करू पत्रकार म्हणून की खरंच अतिक्रमण विभाग विकलेला नाहीये, अतिक्रमण विभागाचे हात दगडाखाली नाहीये. धन्यवाद.